नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही मी आपले सर्वांचे स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे महाराष्ट्र शासन निर्णय. म्हणजेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण दररोज येणारे जे काही अपडेटेड नवीन जीआर असतात, महिला व बाल विकास विभागातर्फे आलेले किंवा वित्त विभागातर्फे आलेले किंवा आरोग्य विभागातर्फे आलेले, हे सर्व जे काही जीआर असतात ते आपण आपल्या चॅनलवर जे काही महत्त्वाचे जीआर असतात ते पाहत असतो. तर जराही वेळ न घालवता आजही आपण जो काही आलेला नवीन जीआर आहे महिला व बाल विकास विभागातर्फेचा, तो जीआर आपण संपूर्ण समजून घेणार आहोत. नेमकी GRमध्ये काय आहेत, काय नेमकी कशाबद्दलचा जीआर आहे, हे सर्वच आपण या एका व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जे काही नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील त्याबद्दलचे तुम्हाला नोटिफिकेशन हे मिळत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण पाहूयात संपूर्ण अपडेट, संपूर्ण जीआर.
सन 2024 ते 25 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत प्राप्त निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले 2024 ते 25 हे जे काही वर्ष आहे याकरिता जी काही आपली मिशन वात्सल्य ही जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे या अंतर्गत प्राप्त जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जीआर हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जीआर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 22 मे 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जीआर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जीआर, संपूर्ण अपडेट, नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे सर्व आपण जाणून घेऊयात. पाहूयात शासन शुद्धीपत्रक म्हणजेच की शासन निर्णय. मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 करिता अर्थसंकल्पीय निधीतून 37 शासकीय बालगृह निरीक्षण गृहातील कार्यरत कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरिता आवश्यक निधी सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी पुणे तथा आयुक्त महिला व बाल विकास यांना वितरित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील लेखाशीर्षनिहाय वितरित करावयाचा निधीच्या विवरणपत्राऐवजी खालीलप्रमाणे सुधारित विवरणपत्र वाचावे. नेमकी खालील जो काही तक्ता दिला आहे, विवरणपत्र दिले आहे ते सर्व आपण पाहूयात. चला तर हा संपूर्ण तक्ता आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिले लेखाशीर्ष, यामध्ये सर्वात पहिले जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण, 16 शासकीय संस्था, 1601 एकात्मिक बाल संरक्षण योजना, 2235 C009 केंद्र हिस्सा, 01 वेतन. यासाठी जो काही अर्थसंकल्पित निधी जो काही आहे 2024 ते 25 मधील एकूण तो म्हणजे की 19,63,25,000 एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे. आणि त्यापैकी जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 6 कोटी 54 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे या लेखाशीर्षासाठी हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर दुसऱ्या क्रमांकाचे जे काही लेखाशीर्ष आहे तेही आपण जाणून घेऊयात.
लेखा शीर्षक क्रमांक 2 यामध्ये मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 102 बालकल्याण 16 शासकीय संस्था 1602 एकात्मिक बाल संरक्षण योजना राज्य हिस्सा 2235 C 018 राज्य हिस्सा 01 वेतन यासाठी जे काही अर्थसंकल्पित जो काही निधी आहे 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील तो म्हणजे की 9,12,20,000 एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे आणि वितरित करावयाचा जो काही निधी आहे या शासन निर्णयाद्वारे एकूण तो म्हणजे की 3 कोटी 1 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. आणि एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही होणार आहे दोन्ही लेखा शीर्ष मिळून तो म्हणजे की 28,75,45,000 एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित होणार आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे 9 कोटी 55 लाख एवढा जो काही निधी आहे एकूण तो हा या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जीआर शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, याबद्दलची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जीआर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.